छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शिंदे चौक येथील इंदिरा कन्या प्रशाला येथे शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ आणि निमा संघटनेच्या वतीने शालेय मुलांची आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने निमा संघटनेच्या डॉक्टर आणि शाळेच्या मुख्याध्यापिका यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे उत्सव अध्यक्ष सुशील बंदपट्टे यांनी शिबिरासंबंधी माहिती दिली.
विद्यार्थी आहेत त्यांना बऱ्याच वेळेला लक्षात येत नाही की त्यांना एखादा आजार किंवा एखादा इश्यू असू शकतो, परंतु आपल्याशी आज चर्चा करत असताना त्यांच्या बोलण्यातून जर आपल्याला काय लक्षात आलं आणि आयर्न डेफिशियन्सी असेल किंवा इतर गोष्टी असतील, हिमोग्लोबिन असू शकेल, तर त्या अनुषंगाने आज ज्या काही मुलांना याचा फायदा होईल त्यासाठी मी तुमचेच आभार मानतो.
यानंतर निमा संघटनेच्या डॉक्टर विनायक टेंभुर्णीकर यांनी मुलांनी कशा प्रकारे आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी यासंबंधी मार्गदर्शन केले.
आज या ठिकाणी शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ आणि निमा संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने शालेय विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी आणि चिकित्सा शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि हे सगळं करत असताना आदरणीय शिवरायांच्या स्मृती आपण जतन करून त्यांना अभिवादन करून या सगळ्या कार्यक्रमाला आपण सुरुवात केलेली आहे. या कार्यक्रमामध्ये निमा ही संघटना आपल्याबरोबर आहे आणि ती सदैव राहणार आहे. निमा म्हणजे नॅशनल इंटिग्रेटेड मेडिकल असोसिएशन ही संपूर्ण देश पातळीवर काम करणारी संघटना 13 एप्रिल 1948 साली या संघटनेची स्थापना झाली आणि 16 देशात नव्हे तर संपूर्ण जगामध्ये वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करणारी सगळ्यात मोठी संघटना म्हणून गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये या संघटनेचं नाव आहे. लाखाहून जास्त सदस्य आणि 1460 शाखांच्या माध्यमातून आम्ही आरोग्य सेवा पुरवण्याचं आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या डॉक्टरांच्या प्रश्न असतील ते सोडवण्याचं, त्याचबरोबर जनसामान्याचे आरोग्यविषयक प्रश्न सोडवण्याचं काम आम्ही करतो. जास्तीत जास्त करून आमच्यामध्ये जनरल प्रॅक्टिस किंवा फॅमिली डॉक्टर्स ही संकल्पना आम्ही जिवंत ठेवलेली आहे. आजकालच्या जमान्यामध्ये वैद्यकीय सेवा ही अतिशय महाग होत असताना किंवा डॉक्टरांच्या व्यवसायाबद्दल अनेक प्रश्नचिन्ह निर्माण होत असताना आपलेपणाने आरोग्य सेवा देताना आपल्या कुटुंबातीलच सर्व सदस्य हे पेशंट आहेत अशा पद्धतीनं आम्ही पेशंटशी व्यवहार करतो. तेव्हा पेशंटला आम्ही आपल्या घरचं समजतो आणि नव्हे, पेशंटला आमचा एक आधार वाटतो की कुटुंबातला मोठा आपल्या कोणीतरी सदस्य आहे. तेव्हा आरोग्याविषयक तक्रारी बरोबरच त्यांच्या अन्य सामाजिक, कौटुंबिक समस्यांचं सुद्धा आमच्याशी उहापोह ते करताना दिसतात. आणि संपूर्ण देशामध्ये, वाड्या वस्त्यामध्ये, दुर्गम भागामध्ये, खेड्यापाड्यांमध्ये फक्त आमचे आणि आमचे डॉक्टरच सेवा देतात.
यावेळी शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष नानासाहेब काळे, उत्सव अध्यक्ष सुशील बंदपट्टे, राजन जाधव, महेश हनमे, श्रीकांत घाटगे, बाळासाहेब पुणेकर, अंबादास शेळके, जितू वाडेकर, सचिन स्वामी, बसू कोळी, लता फुटाणे तसेच निमा संघटनेचे डॉक्टर नागनाथ जिड्डीमणी, Solapur शाखा अध्यक्ष डॉक्टर प्रवीण ननवरे, अनिल पत्ती, डॉक्टर शीतल कुलकर्णी, महिला अध्यक्ष डॉक्टर पल्लवी भांगे, डॉक्टर रोहित शेळवणे तसेच शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
चव्हाण मोटर्स, होटगी रोड, Solapur.